हॅलो, नमस्कार, श्री स्वामी समर्थ. कसे आहात तुम्ही सगळेजण? मजेत आहात ना? I hope की मजेतच असणार. तर आज मी तुमच्यासोबत माझं फ्रीजचं मी कशा प्रकारे ऑर्गनायझेशन केलेलं आहे आणि कोणते कंटेनर मी फ्रीजसाठी यूज करते आणि वस्तू मी कशा प्रकारे सगळे ठेवलेले आहेत हे मी तुम्हाला तुमच्यासोबत शेअर करणार आहे. त्यामुळे व्हिडिओ कुठेही स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा. आणि हे जे आम्ही फ्रीज घेतलेले याच्यासोबत खूप असे माझ्या आठवणी जुळलेल्या आहेत, कारण माझं असं नवीन लग्न झालेलं आणि त्यावेळेस लग्नाच्या आधी माझे हसबंड ज्या ठिकाणी पोस्टिंगला होते त्या ठिकाणी ते एकटेच राहायचे ते आणि बाहेर मेसमध्ये खात असल्यामुळे ते घरामध्ये त्यांनी जास्त काही अशा वस्तू घेतलेल्या नव्हत्या. आणि लग्नानंतर जेव्हा ते मला सोबत घेऊन गेलेले तेव्हा जी फर्स्ट वस्तू आम्ही घरात आणलेली ती म्हणजे हे फ्रीजच आहे. आणि त्यामुळे अशा खूप साऱ्या अशा आठवणी आमच्या या फ्रीजसोबत जुडलेल्या आहेत. तर खूप मोठी स्टोरी आहे, नंतर कधीतरी तुम्हाला सांगेल मी. तर चला मी तुम्हाला माझे फ्रीज कशा प्रकारे ऑर्गनाईज केलेले आहे हे दाखवते. तर व्हिडिओ शेवटपर्यंत कंटिन्यू करा आणि चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब देखील नक्की करा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया.
तर या ठिकाणी या फ्रीजचं तुम्ही लुक बघू शकताय की मी मीडियम साईजचं हे फ्रीज आहे आणि मरून कलरचं आम्ही घेतलेलं. तर आमच्या 3 जणांसाठी हे बऱ्यापैकी सफिशियंट आहे. आणि मी टॉपला असं ही रोटेटमध्ये फिरणारी ही बास्केट ठेवलेली आहे फ्रीजच्यावर आणि एक फ्लॉवर पॉट देखील मी असा ठेवलेला आहे. फ्लॉवर पॉट वगैरे ठेवला तर फ्रीजचा लुक देखील खूप छान असा दिसत असतो. आणि हे जे कवर आहे हे देखील मी मिशोवरनंच परचेस केलेलं. हे याला साईडला असे पॉकेट्स आहेत, याच्यामध्ये मी ग्रोसरीसाठी लागणारी डायरी वगैरे लिस्ट बनवण्यासाठी ती ठेवत असते आणि लाईट बिल वगैरे येतं ते ठेवत असते. तर हा आहे फ्रीजचा पूर्ण लुक. चला तर आतमध्ये मी तुम्हाला कसं ऑर्गनाईज केलेलं हे दाखवते. तर या ठिकाणी डीप फ्रीजरच्या खालचा जो सेक्शन असतो याच्यामध्ये मी ग्रीन व्हेजिटेबल्स ठेवलेले आणि हे जे काही कंटेनर आहे ते मी मिशोवरनंच ऑर्डर केलेले. आणि या कंटेनरमध्ये मी कॉलीफ्लॉवर किंवा फुलगोबी जी असते ती अशी कट करून मी ठेवलेली आहे, जेणेकरून ऐन वेळेला स्वयंपाकाच्या वेळेस धावपळ नाही होत. तर अशा प्रकारे मी भाज्यांची पूर्वतयारीही करूनच ठेवते, कट वगैरे करून. तर या कंटेनरमध्ये अतिशय चांगल्या प्रकारे ह्या भाज्या या फ्रेश राहत असतात. आणि खालचा जो कंटेनर आहे याच्यामध्ये वालच्या मी शेंगा आणलेल्या, ह्या देखील मी याच्यामध्ये स्टोअर करून ठेवलेल्या आहेत. तर भरपूर दिवस भाज्या याच्यामध्ये फ्रेश राहत असतात. आणि भेंडी आणलेली होती, भेंडी देखील मी याच्यामध्ये ठेवलेली आहे. भेंडी देखील भरपूर दिवस याच्यामध्ये फ्रेश राहते. भेंडी मी आधी स्वच्छ धुवून घेतलेली होती, पूर्ण ड्राय करून अशा प्रकारे या कंटेनरमध्ये मी स्टोअर करून दिलेली आहे.
या कंटेनरमध्ये टोमॅटो ठेवलेले. टोमॅटो देखील खूप छान प्रकारे जास्त दिवस असे फ्रेश राहत असतात. आणि वरती जो हा छोटासा प्लास्टिकचा कंटेनर मी ठेवलेला आहे याच्यामध्ये कढीपत्त्याचे पाने ठेवलेली, काडीसहितच मी कढीपत्ते ठेवत असते, पानंही वेगळी नाही करत. याच्यामुळे कढीपत्ता देखील जास्त दिवस फ्रेश राहत असतो. आणि अशा प्रकारचे आपण मार्केटमध्ये स्वीट वगैरे आणत असतो ते कंटेनर मी न फेकता असे रियूज करून घेत असते. आणि या ठिकाणी या कंटेनरमध्ये मी जाडवाली जी मिरची असते, आपण भरली मिरची वगैरे बनवतो तर मी ती मिरची ठेवलेली. आणि याला त्याच्या खालच्या कंटेनरमध्ये या लालच्या ती सॉरी हिरवी मिरची ठेवलेली बारीकवाल्या तिखट. आणि ह्या देखील मी देठं काढून ठेवलेले आहेत. देठं काढल्यानंतर मिरच्या ह्या भरपूर जास्त दिवस टिकत असतात. आता ह्या मिरच्या आणायला मला 15 दिवस तरी झालेले असतील तरी, तर तुम्ही बघू शकता या ठिकाणी ती तर फ्रेशच्या फ्रेशच आहेत त्या. आणि या ठिकाणी त्याच्या खालच्या सेक्शनमध्ये मी हा जो कंटेनर आहे याच्यामध्ये मी कोथिंबीर ठेवलेली. कोथिंबीर आधी चांगली मी स्वच्छ धुवून घेतलेली होती आणि तिला पूर्ण ड्राय करून या कंटेनरमध्ये मी अशी स्टोअर करून ठेवलेली आहे. आणि वरून मी टिश्यू पेपर नाही ठेवलेला, कारण वरून असं टिश्यू पेपर ठेवलं भरपूर जास्त तो ओला होतो, तर खालून मी असा टिश्यू पेपर लावलेला आहे. हा देखील मी 2 ते 3 दिवसामध्ये परत चेंज करत असते. तर आता या ठिकाणी तुम्ही बघू शकता कोथिंबीर मी कशा प्रकारे स्टोअर केलेली आहे. आणि या ठिकाणी हा जो कंटेनर आहे ब्ल्यू कलरचा, तर याच्यामध्ये मी मेथीची भाजी आणलेली. मेथीची भाजी देखील मी अशा प्रकारे निवडून स्वच्छ धुवून ड्राय करून अशी स्टोअर करून ठेवते, जेणेकरून ऐन वेळेला स्वयंपाकाच्या वेळेस जास्त धावपळ नको उडायला त्यासाठी. तर टिफिन वगैरे द्यावा लागतो, त्यामुळे अशी जर का आपण पूर्वतयारी करून ठेवली तर नक्कीच आपल्याला याचा फायदा होत असतो. आणि या ठिकाणी हा जो माझ्याकडे कंटेनर आहे तर याच्यामध्ये मी ब्रेड ठेवत असते. ब्रेडच्या शेपचाच तो कंटेनर आहे, त्यासाठी मला खूपच हा उपयोगी पडतो. तर या ठिकाणी मी प्लॅस्टिकच्या पिशवीसहितच याच्यामध्ये ब्रेड ठेवलेले, जेणेकरून ते ओले नाही होणार. तर अशा प्रकारे मी हे सगळं काही स्टोअर करून ठेवलेलं आहे. तर खूप छान असा हा कंटेनर आहे आणि खूपच मला ते ब्रेड वगैरे ठेवण्यासाठी उपयोगी पडतो. आणि या ठिकाणी हा जो पिंक कलरचा कंटेनर आहे, प्लास्टिकचा जो डब्बा आहे, याच्यामध्ये मी खजूर ठेवलेले. खजूर देखील बाहेर ठेवले तर ते खराब होत असतात, त्यामुळे मी फ्रीजमध्ये असं स्टोअर करून ठेवते. आणि साईडला जो हा डब्बा आहे स्टीलचा, याच्यामध्ये दही ठेवलेलं, तो पूर्ण फुल भरलेला होता, त्यामुळे बाहेर काढलं तर दही खाली सांडलं जाईल, त्यामुळे मी तिथल्या तिथंच तुम्हाला दाखवते. तर याच्यामध्ये दही ठेवलेलं आणि हे जे स्टीलची पातेली आहे याच्यामध्ये मी दूध ठेवलेलं आहे. दूध देखील मी झाकूनच ठेवते, जेणेकरून दुसरा वास हा दुधामध्ये मिक्स नाही होणार.
तर या ठिकाणी खालच्या कप्प्यामध्ये मी असे किशमिश ठेवलेले कंटेनरमध्ये पॅक करून. बाहेर किशमिश जर का आपण ठेवले तर ते खराब होत असतात, त्यामुळे मी फ्रीजमध्ये स्टोअर करत असते. आणि माझ्याकडे अशा प्रकारची पिंक कलरची बास्केट आहे, याच्यामध्ये मी तांदळाचं पीठ, रोस्टेड सुजी किंवा भाजलेला जो रवा असतो आपल्याला उपमा बनवण्यासाठी लागतो तो, आणि मैदा वगैरे मी ठेवलेलं असतं आणि मिल्क पावडर उरलेलं होतं थोडं, ते देखील मी या बास्केटमध्येच ठेवून दिलेलं आहे. तर अशा प्रकारे हे सगळं मी स्टोअर करून ठेवते. आणि तांदळाचं पीठ वगैरे आपल्याला जास्त काही डेलीचं यूज नाही होत, कधीतरी भजी वगैरे बनवण्यासाठीच यूज होत असतं, त्यामुळे मी फ्रीजमध्येच हे सगळं काही स्टोअर करून ठेवत असते. तर आता त्याच्या बाजूला जी बास्केट आहे याच्यामध्ये मी जे काही एक्स्ट्राचे ड्रायफ्रूट्स आहेत ते देखील मी फ्रीजमध्येच ठेवत असते. तर हे काचेचे कंटेनरमध्ये मी मागच्या वेळेस गेलेली डीमार्टमध्ये तेव्हा आणलेले होते, तर याच्यामध्येच मी ड्रायफ्रूट हे स्टोअर करून ठेवते. या ठिकाणी ते एका कंटेनरमध्ये मी आवळा कँडी ठेवलेली, याच्यामध्ये मी अक्रोड ठेवलेले आणि एक काजू देखील मी ठेवलेले. काजू देखील बाहेर जास्त ठेवले तर ते खराब होत असतात. आणि या कंटेनरमध्ये मी चिया सीड्स ठेवलेले होते, जे की मी रोज सकाळी गरम पाण्यामध्ये पीत असते. तर याच्यामुळे वेट लॉस व्हायलासुद्धा खूप मदत होते. आणि या ठिकाणी लोणचं होतं, लोणचं देखील एक्स्ट्राचं जे होतं ते फ्रीजमध्ये मी स्टोअर करून ठेवते. आणि नॉरचं जे एक सूपचं पॉकेट पडलेलं होतं ते देखील मी याच्यामध्ये स्टोअर करून दिलेलं आहे. तर अशा प्रकारचे जे बास्केट असतात खूप सारे यूज फुल असतात. तर ह्या मी मिशोवरनंच परचेस केलेल्या ह्या बास्केट. तर या ठिकाणी खालची जी जी बास्केट आहे लास्टवाली, याच्यामध्ये मी पत्ताकोबी वगैरे असं रॅप करून ठेवलेली प्लॅस्टिकच्या पिशवीमध्ये. तर अशी जर का आपण रॅप करून ठेवली, पॅक करून ठेवली पत्ताकोबी वगैरे असो किंवा फुलकोबी असो, तर जास्त दिवस ते टिकत असते. याशिवाय तुम्ही पेपर बॅग ज्या येतात त्याच्यामध्ये सुद्धा भाज्या ठेवू शकतात. त्याच्यामध्ये सुद्धा भरपूर दिवस भाज्या या फ्रेश राहतात, खराब नाही होत. तर कॉलीफ्लॉवर मी आधी तुम्हाला दाखवलेलं की कंटेनरमध्ये मी बाकीची कट करून ठेवलेली आणि जी उरली होती ती अशी प्लॅस्टिकच्या पिशवीमध्ये रॅप करून ठेवलेली. आणि आता या ठिकाणी जे भरीतसाठी जे वांगे आणलेले मी ते अशा प्रकारचे पिशवीमध्येच मी पॅक करून ठेवलेले. तर हे देखील असं आपण प्लॅस्टिकच्या पॉलिथिनमध्ये किंवा कॅरी बॅगमध्ये असं रॅप करून ठेवलं तर खरंच भाज्या जास्त दिवस हे टिकत असतात आणि फ्रेश देखील राहतात.
तर आता या ठिकाणी डीप फ्रीजरच्या खालचा जो सेक्शन आहे याच्यामध्ये मी बटर किंवा चीज वगैरे जे असतं ते ठेवत असते. या ठिकाणी फ्रीज बंद केलेले असल्यामुळे बर्फाचं थोडं पाणी होत होतं. तर या ठिकाणी तुम्ही बघू शकताय की मी या कंटेनरमध्ये चीज ठेवलेले, चीज जे स्लाईसवाले चीज असतात ते आणलेले आणि बटर थोडंसं शिल्लक होतं ते देखील मी याच्यामध्येच ठेवलेलं. आणि याच्यामध्ये मी काही सॉस वगैरे ठेवलेले जे आणलेले होते ते या ठिकाणी तुम्ही बघू शकताय की मी पिझ्झा टॉपिंग वगैरे जे सॉस असतं नॉरचं, मी बाकीचं पिझ्झा पास्ता सॉस आणि शेजवान सॉस या ठिकाणी ठेवलेले होते, जेणेकरून याच्यामध्ये भरपूर दिवस फ्रेश राहतील. आणि ही जी मोड आलेली मेथी होती ती अशा प्रकारे मी छोट्याशा पॉलिथिनमध्ये पॅक करून ठेवलेली होती. तर डीप फ्रीजरमध्ये मी जे स्प्राउट्स असतात आपले कडधान्य वगैरे ते मी अशा प्रकारे स्टोअर करून ठेवते, जेणेकरून मग ब्रेकफास्ट वगैरे बनवण्यासाठी आपल्याला लगेच असे बनवता येतील. तर एक महिना तरी झाला असेल मी हे स्टोअर करून ठेवलेले, जसे लागतात तसे मी यूज करत असते. आणि या ठिकाणी राजमा देखील मी अशा प्रकारे स्टोअर करून ठेवते, जो जास्त आपण जर भिजवला वगैरे गेला तर उरलेला शिल्लक राहिलेला असतो तो राजमा मी अशा प्रकारे स्टोअर करून ठेवते. तर अशा प्रकारे मी या ठिकाणी आतमध्ये फ्रीजचे सगळे हे ऑर्गनाईज करून ठेवलेलं आहे. तर डोअर सेक्शन मी आता या ठिकाणी तुम्हाला दाखवते. तर या ठिकाणी डोअर सेक्शनच्या वरचा जो सेक्शन आहे त्याच्यामध्ये मी फूड कलर वगैरे जे होते काही होते ठेवलेले होते आणि एक पास्ता मसाला पडलेला होता तो देखील मी याच्यामध्ये ठेवलेला आहे. आणि या खालच्या जे सेक्शनमध्ये तर तुम्ही बघू शकता की मी सगळे प्रकारचे या ठिकाणी मसाले ठेवलेले आहेत, जे की मला डेली यूजमध्ये लागतात. गरम मसाला असो किंवा सब्जी मसाला, तर एव्हरेस्टचे मी हे सगळे सब्जी मसाले किंवा गरम मसाला जो असतो ते सगळ्या प्रकारचे मसाले मी एव्हरेस्टचेच यूज करत असते. तर हे सगळे मी आणून ठेवलेले का आणि मला नेहमी हे लागतच असतात. तर पाणीपुरी मसाला, चहा मसाला वगैरे हे सगळे याच्यामध्ये मी स्टोअर करून ठेवलेले आहेत. बाहेर नाही ठेवत, बाहेर लवकर ते खराब होतात. आणि खालचा जो सेक्शन आहे डोअरचा, तर याच्यामध्ये मी ही शेजवान चटणी वगैरे आहे ती ठेवलेली. आणि मेयोनीजचं मी पाऊच आणलेलं, तर ते पाऊचमधनं काढून मी असे काचेच्या कंटेनरमध्ये मी स्टोअर करून ठेवते. आणि टोमॅटो केचप वगैरे आहे. आणि या ठिकाणी हर्षेजचं मी चॉकलेट सिरम आणलेलं ते होतं. आणि या ठिकाणी छास मसाला आहे.
आणि गुलाबजलची बॉटल देखील मी फ्रीजमध्ये स्टोअर करून ठेवते, कारण मी ऑनलाईन ह्या 3 पॅकेजिंगमध्ये ऑर्डर केलेल्या, त्यामुळे बाहेर राहिलं तर खराब होतं. त्यामुळे मी फ्रीजमध्ये ती एक बॉटल शिल्लक होती ती स्टोअर केलेली आहे. तर या ठिकाणी काही बाकीचा बेकिंगचं सामान होता. तर या ठिकाणी कस्टर्ड पावडर आहे आणि कॉर्नफ्लोअर आणि ड्राय यीस्ट जे असतं ते देखील मी आणलेलं होतं. हे मला कधीतरी ब्रेड किंवा पाव वगैरे बनवण्यासाठी ते लागत असतं. आणि या ठिकाणी लास्टवाला जो सेक्शन आहे याच्यामध्ये मी या छोट्या कंटेनरमध्ये निंबू ठेवलेले. निंबू मी अशा प्रकारे टिश्यू पेपरमध्ये रॅप करून ठेवत असते आणि थोडंसं अद्रक उरलेलं होतं ते देखील मी असं टिश्यू पेपरमध्ये रॅप करून याच कंटेनरमध्ये स्टोअर केलेलं आहे. अशा प्रकारे जर आपण टिश्यूमध्ये रॅप करून ते स्टोअर केलं तर खरंच जास्त दिवस लिंबू वगैरे हे टिकत असतात आणि फ्रेश देखील राहतात. आणि या कंटेनरमध्ये मी दलिया ठेवलेलं, हे कधीतरी लापसी वगैरे बनवण्यासाठी किंवा खिचडी बनवण्यासाठी लागत असतं. आणि या कंटेनरमध्ये शेंगदाण्याची चटणी ठेवलेली. शेंगदाण्याची चटणी मी नेहमी अशी करूनच ठेवते. तर आता या कंटेनरमध्ये मी चिंच आणलेली होती, जे चिंच 1 वर्ष तरी झाला असेल, तर मी फ्रीजमध्ये स्टोअर करत असते, कधीतरी भेळ वगैरेमध्ये ती लागत असते. आणि या ठिकाणी तुम्ही बघू शकताय की पूर्ण असं माझ्या फ्रीजचा लोक तर कशा प्रकारे मी सगळं ऑर्गनाईज केलेलं आहे. आणि जर का तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर कमेंटमध्ये नक्की सांगा आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. बाय.